मला एवढंच सांगायचं आहे. आणि हे भांडणं खरंच नको आहे. खूप त्रास होतोय मित्रांनो, खोटं नाही सांगत. असं वाटत होतं की आपण म्हणजे प्रत्येक सुखात सोबत पाहिजे, काही सुख असो प्रत्येक सुखात आपण सोबत पाहिजे, सगळं काय आपण केलं पाहिजे. त्याशिवाय नाही आहे काही, खरंच नाही आहे काही. आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र असल्यावर आम्हाला खरंच खूप भारी वाटते. आता एवढं सगळं घर मोकळं, या चार रूम घेतलेल्या आहेत, या चारही रूमात या चारही रूमात मी, मम्मी, ऋतू आम्ही तिघच जण राहतोय घरात.
आणि मला एवढं सांगायचंय आणि
आता तुम्ही सगळेजण हा विचार करत असाल की आमचे इतके दिवस व्हिडिओ का नव्हते आणि ऋतूच्या चॅनलवरती ते व्हिडिओ पडत होते, बरोबर. तर आम्ही आता तुम्हाला जे काही सांगणार आहे ते फार एकदम मनातली गोष्ट पूर्ण तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. विषय काय झाला आहे, आता आम्ही असं राहतोय नाही का व्यवस्थित, आमच्यामध्ये सगळे हे ते, पण नाही ना खरं सांगू का, दोन भाऊ नाही आहे किंवा भूमी पण नाही आहे, हे बरोबर नाही वाटत आहे. असं वाटतं एक मनाला की हे सगळं नको करून, कारण की ज्यावेळेस आम्ही स्कूटी घेतली, व्यासपा घेतली, आणि त्यावेळेस असं आम्हाला वाटत होतं, एक मनात असं वाट असं वाटत होतं की सगळे आम्ही सोबत असावा, गाडी घेताना सगळ्यांनी सोबत सगळं, म्हणजे इथून मागं असं कधीच झालं नाही की आता मागं मागं के टी एम घेताना सुद्धा मागं के टी एम घेताना सुद्धा काय झालं होतं, मी के टी एम आणायला गेलतो, ओके, पण घरी आल्यानंतर आता ऋतू होती पूजायला, भूमी होती, त्यानंतर मम्मी पण होती, संदीप पण ते पण होते.
सगळे असावा सोबत. इथून माग असं कधीच झालं नाही का आम्ही सोबत आनंद कधी
म्हणजे असं वाटतं की एका मनाला हे नको करून सगळं खरंच सोडून टाकूया. आणि यूट्यूबवरती सगळे भांडणं चालले आमचे, आम्हाला इतका त्रास होतोय की काही समजत नाही, पूर्ण असे असं समजत नाही की कसं काही हे असं होऊ राहिलं करून, आता
का होतंय आमच्या सोबतच का असं होऊ राहिलं आम्हाला कळतच नाहीये.
हां हे काहीच समजत नाहीये. असं वाटतंय की हां हे सगळं बंद झालं पाहिजे, लवकरात लवकर आम्ही सगळे एकत्र आलो पाहिजे.
हे सगळं बंद झालं पाहिजे लवकर. आणि आम्ही पण आणि तुम्हाला पण सांगतोय लवकरात लवकर घरी या. आता माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही जिथं कुठून असाल तिथून तिघच्या तिघ घरी या.
हां बस.
परत आता म्हणू नका का नाटकं करताय करून बोलवायचे.
हां आता आम्ही खरंच मनापासून बोलतोय, आम्हाला त्रास होतोय, आम्ही दाखवत नाहीये, आम्ही भरपूर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय पण आमचं कंट्रोल होत नाहीये.
आम्ही खरंच मनापासून बोलतोय.
शेवटी मग आम्ही तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न केलाय की खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला व्यवस्थित सांगतोय. आता तुम्ही तुमच्या मनात तुम्ही काय समजणार आहे, परत तुम्ही काय विचार करशाल यात तुम्हाला काहीच घेणं नाहीये, पण मी तुम्हाला एवढंच सांगतोय.
आणि असं नाही का फक्त आम्हीच वाईट बोललो तुम्हाला, तुम्ही पण बोलले आम्हाला वाईट.
हां
आता इथून सगळं बंद करूया.
हां म्हणजे आहे सगळं हे बरोबर आहे की आपण एकमेकाला माफ करण्याजोगतो नाहीये, पण आपण घरातलेच सगळे, तर आपण सगळ्यांनी, तुम्ही तिघांनी, आम्ही आम्ही दोघांनी, आम्ही सगळं आपण सगळ्यांनी समजून घेऊ, एकत्र बोलू, सगळं मिटवू.
हा,
मला तर हेच वाटतंय. आणि हे भांडणं बिडणं खरंच करू नये वाटत आहे.
खूप त्रास होतोय आता, कारण की ज्या आता एवढा खुशीचा सण होता, कारण आता बघा स्कूटी आमच्या घरात आम्हाला घ्यायची होती, भरपूर दिवसापासून चालू होतं, पण आमचं हे घेणं शक्यच होत नव्हतं.
भरपूर दिवसापासून म्हणजे आमचे माझं आणि भूमीचं ठरलंच होतं का आम्ही स्कूटी घेणार करून, म्हणजे आम्ही तिघींसाठी तर स्कूटी घेणारच होतो, मम्मी मी आणि भूमीसाठी.
हा हा
पण ही भूमी अचानकच निघून गेली.
हा आता ही भूमी गेली तर हे बघ भूमी, मला तुला एवढंच सांगायचंय, तू एक जर शानी बाई असशील व्यवस्थित समजून घे तू, आणि तू पण आता ये इथं. मला एवढंच सांगायचंय. आणि हे भांडणं खरंच नकोय, खूप त्रास होतोय मित्रांनो, खोटं नाही सांगत. असं वाटत होतं की आपण म्हणजे प्रत्येक सुखात सोबत पाहिजे, काही सुख असो प्रत्येक सुखात आपण सोबत पाहिजे, सगळं काय आपण केलं पाहिजे, त्याशिवाय नाहीये काही, खरंच नाहीये काही. आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र असल्यावर आम्हाला खरंच खूप भारी वाटते. आता एवढं सगळं घर मोकळं, या चार रूमा घेतलेल्या आहेत, या चारही रूमात या चारही रूमात मी, मम्मी, ऋतू आम्ही तिघच जण राहतोय.
आणि मला एवढं सांगायचंय आणि
घरात वायफाय आहे, सगळं आहे, सगळे आहे, पाण्याची पण सुविधा आहे, सगळे, आणि असं राहतोय ना, खूप त्रास होतोय एक मनाला.
आणि मला एकच सांगायचंय, ही आम्ही गाडी कोणाला जळवण्यासाठी नाही घेतलेली.
हा असं काहीच नाहीये.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला ती हे करायचे, कारण का तुमच्या मनाला लागन का आम्ही तुम्हाला जळवायला गाडी घेतली, असं काही नाहीये. भाऊजी तुम्हाला पण माहितीये का आम्ही आमचं किती दिवसापासूनचं स्वप्न होतं टू व्हीलरचं म्हणजे स्कूटीचं.
स्कूटी घ्यायची करून आमचं भरपूर दिवसापासून चालू होतं. संदीप पण आमचं पण मागं बोलणं झालं होतं, आम्ही बोललो होतो की आपण घेऊ घेऊ करून, पण घेऊन ती राहून गेली. शेवटी आम्ही म्हटलं की करूया करून. मग आता काय विषय झाला होता की यांना तिघींना पण थोडा थोडा, ऋतूला थोडी थोडीच गाडी यायची, भूमीला पण थोडी थोडी यायची. पण आता काय असं म्हणजे एक सुखाचा सण, सुखाचं आम्ही सुख जे म्हणजे काय म्हणतात ना त्याला, सगळे एकत्र आम्ही असायचो कुठेही काही करायचं म्हटल्यावर.
आणि अजून पण मी थोडी थोडीच येते मला कुठेही काही म्हणजे आमचे असं नाही नाही
आणि हे आता सगळे तुटेले, घर पूर्ण तुटलंय ना फुल, असा इतका त्रास होतो ना मनाला की असं वाटतं की खरंच काहीच नको, हे सगळं सोडून द्यायचंय आणि काहीच नाही करायचंय असं मनातून वाटतंय.
नाही म्हणजे मला असं म्हणजे असं आतापर्यंत असं कधीच झालंच नाही का आम्ही गाडी घेतली आणि एकत्र नाहीये करून.
हा
पहिल्यापासून जी प्लॅटिना घेतली तेव्हा एकत्र होतो, ही गाडी घेतली हा.
पहिल्यापासून, हा त्यावेळेस फक्त भूमी नव्हती एवढाच विषय. पण जाऊ दे आता काय बोलू, खरंच नाही समजत आहे, नाही समजत आहे. तुम्ही सांगा आम्ही काय करूया, आम्हाला तर खरंच एकत्र यायचंय, पण आता काय करावं ते समजत नाहीये. हे समजून घ्यावा, संदीपनी समजून घ्यावा, आदित्यनी समजून घ्यावा, भूमीने समजून घ्यावा, आणि सगळं मिटून ये ना खरंच एकदम व्यवस्थित राहू आपण.
आणि तुम्ही म्हणत असाल का आमचे म्हणजे एवढा दिवस व्हिडिओ नाही आले, तर आमचा हाच विचार चालू होता.
हा
आम्हाला खूप त्रास होत होता. गाडी घेतली गाडी घेतली तेवढाच एक व्हिडिओ पडलाय, त्याच्यानंतरून आमचा व्हिडिओच नाही अपलोड झाला, कारण का
हा Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवरती तर व्हिडिओच नाहीये, गाडी घेतलेला व्हिडिओ पण नाही याच्यावरती.
हा आणि नाहीये.
मला तर वाटत नाही पोस्ट केला का, बघ बरं एकदा. मला नाही वाटत पोस्ट केलाय करून. ऋतुजा वाकचौरे या युट्यूब चॅनलवरती पोस्ट केलाय. म्हणजे फक्त एक असं दिसतंय, पण ते ना सोबत असल्याशिवाय नाही मजा आहे. काही असो, सुख असो दुःख असो, सगळ्यांनी सोबत यावा. मला एवढंच म्हणायचं, बाकी काहीच नाही म्हणायचं.
घे झाली आहे पोस्ट.
पोस्ट झाली का?
हम्म.
हा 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 सॉरी, हाय हाय पोस्ट झाली, ती माझ्या लक्षात नव्हतं. म्हणजे ती पण सहा दिवस झाली व्हिडिओ काढून, तिथं फक्त आम्ही तिघच दिसतोय.
हम्म.
संदीप असायचा व्हिडिओ काढायला, मी काय बी नाव ठेवत नाही, सगळ्याला असायचा. पण काय करू,
जेवढं तुम्ही आमच्यासाठी केले तेवढंच आम्ही तुमच्यासाठी केले.
हा असं काही नाही की तूच करतोय किंवा मीच करतोय, असं काही नाही. पण एक असा सुखाचा सण असतो ना, तो सुख सगळ्यांनी सोबत साजरं करायचं, हे ते असा त्रास होतो एक. काय करावं काही समजत नाही.
मला तर एवढंच म्हणायचंय, तुम्ही तिघं शाने व्हा आणि या लवकर घरी.
हं. असा अंगाचा खरंच थरकाप होतोय, एवढा त्रास होतोय ना, अंगाचा थरकाप होतोय पूर्ण.
बस.
यांनी ना एक समजून घ्यावा आणि खरंच यावा.
आणि राहिला गो राहिली गोष्ट फोन करायची, तर
हम्म. फोन करायची आमची इच्छा पण होती, पण म्हटलं परत परत एक नाही का, परत मनात एक का विसरत नाहीये ना ह्या असे शब्द, कोणी पण असो आता ते शब्द असे विसरत नाही, त्रास होतो असं आठवतो परत की एवढं सगळं बोललोय, एवढा सगळा त्रास, एवढं काय काय बोललेली ती, काय काय बोलली, आपण काय काय बोललो तिला, संदीपला काय बोललो, आदित्यला काय बोललो, ते तिघं आम्हाला काय बोलली, हे सगळं आठवतं.
फोन करून परत तेच होणार. पण नाही, आम्ही एवढं सहन करून पण आम्ही तुम्हाला या म्हणतोय परत, मग तुम्ही पण सहन करून आलं पाहिजे ना.
काय करू आता, खरंच तुम्हाला खोटं नाही सांगत, ते असे हात हात असे हे होतं ते मला मोबाईल धरून पण असं काकडल्या असं भीती वाटल्या का, थरथर काप होतोय पूर्ण असा अंगाचा, नाही वाटत खरंच.
थरथरतात ते.
आणि भरपूर जण आता म्हणतात की मम्मी मम्मी खुश राहते, मम्मी तर व्हिडिओ पोस्ट करते, मम्मी हे करते ते करते.
हम्म.
हे बघा मम्मीचं तुम्हाला सांगतो मी, मम्मीचं त्यांच्यासोबत बोलणं चालतं. पहिली गोष्ट म्हणजे मम्मीला त्यांची हालचाल सगळी माहिती आहे, म्हणून मम्मीला काही एवढं काही वाटत नाही. मम्मी मग म्हणते की जाऊ दे बाबा, राहते खुश राहते, त्याशी घेणे मरू दे भाऊ, काय बोलायचं यांना, आता नाही ऐकत तर काय करणार.
हा.
पण आता खरंच एवढंच सांगतो मी,
आणि मम्मी पण की मम्मी पण खुश राहायचा प्रयत्न करतात आहे ना.
हा असं नाही की ते
जाऊ द्या, असं नाही का प्रत्येक माणूस कॅमेऱ्यातला खुश असतो, प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी असतं, ते त्यांचं त्यांनाच माहितीये.
एक तर हा म्हणजे मनात मनात दुःख आहे, मनात दुःख आहे ते माणूस किती दिवस साचून ठेवणार, आणि ते साचवलं तरी एखाद्या आता प्रत्येकाचं नसतं असं की दुःख समोर दाखवणं दाखवणं काय काय.
हा हा. आणि राहिला गोष्ट मी मम्मींचीच सांगते, मम्मी रोज रडता, रोज रडत्या मम्मी.
हम्म हा आणि मम्मी ज्यावेळेस हा
असं नाही का मम्मीला आठवण येत नाही कोणाची. अं, काय काय म्हणतात का तुझी दोन पोरं भांडू राहिले आणि तू बिंदास नाचू राहिली.
हा म्हणजे असं पण बोलतात.
तर असं यातलं काहीच नाही. ते एका तासासाठी त्या खुश होत असतील फक्त रील्स काढताना. एका तासासाठी फक्त त्या बिचाऱ्या खुश होत्या.
हा आणि तिला आम्ही फोर्स करतोय, मम्मी तू काढ करून रील्स, तू करत जा करून, तू काढत जा रील्स.
त्यामध्ये पण हा.
नाही काहीतरी मम्मीचं थोडंफार असं फॉलोअर्स वगैरे झाले, तिचं अं, काय म्हणतात तिचं याचं चॅनल आहे आपलं रेसिपीचं, तिला पण भरपूर तुम्ही प्रेम देतात.
हम्म.
तिचं सगळं म्हणजे तिला आम्ही सांगतो की तू कर करून नाही का, कारण की तिला थोडंफार हे होतं म्हणजे नाही काहीतरी पाच सहा हजार रुपये, आठ एक हजार रुपये तिचे. आता बघा मम्मीचं एकच पेमेंट निघलं होतं मागच्या महिन्या, म्हणजे आतापर्यंत भरपूर दिवसातून एक महिन्याचं पेमेंट निघलं होतं मागं बरं का ते, म्हणजे तीन चार महिन्या अगोदर मम्मीचं पेमेंट निघलं होतं.
भरपूर दिवस झाले.
त्यानंतर मम्मीचं एक पण पेमेंट वगैरे नाही युट्यूबवरून की काय नाही. असं वाटतं की किती पण ती आता ती काय करते, तिला कमेंट दुसरं कोणी सांगतं नाही का, तिला तर एक तर वाचता येत नाही, एवढं काही नाही, वाचता तर येत नाही.
त्यांचा त्रास त्यांनाच माहित. आणि मी खरं सांगू का, मम्मीला एक पण मी वाईट कमेंट वाचून नाही दाखवत, नाहीच दाखवत.
मम्मीला दुसरे कमेंट, हा मम्मीला एक पण कमेंट वाचून दाखवत नाही.
जे छान छान कमेंट असतील ना,
मम्मीला कोणी मम्मीला कोणी मैत्रिणी कोणी फोन केला त्यांनी सांगतात अगं काय ग असं आहे तसं. मग मम्मी काय म्हणते मला काय आता काय बोलू करून मी, माझे पोरं आता मी काय करू, मला तर जेवढं करता आलं मी त्यांच्यासाठी केलं, अजून मी किती काय करू. म्हणून मग आम्हाला आहे ना खूप असं तिला त्रास होतो, खरंच काही समजत नाही. आता हे आमच्या समोर मम्मी म्हणून आम्हाला कळतं. जाऊ द्या बस, बघू आता याच्यावरती त्यांनी जर मनावर घेतलं ना की यायचंय, आमचं खरंच काही म्हणणं नाहीये. या एवढं सांगतो मी, या फक्त आता आयते खाऊ नका घरात बसून, सगळे सुधरा व्यवस्थित घरात बसून.
जसं तिथं तिथं
म्हणजे तुम्हाला सांगतो घरात बसून मी काय बोलतोय की हे कामधंदे यांनी केले पाहिजे, व्यवस्थित राहिले पाहिजे, यांना कळालं पाहिजे की संसार काय आहे.
तिथं राहून कसे जबाबदारी निभवू राहिले.
आता आता काही नाहीये, आता काही नाहीये. नंतर पोरं बाळ झाल्यानंतर काय करायचं, सगळीकडे पैसा लागतोय, दवाखाना ये ते लय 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 पैसा लागतोय आयुष्यात.
हम्म.
आणि एवढंच मला एवढंच म्हणायचं की त्यांनी खरंच सुधरावा आणि यावा. जर त्यांना आता काय माहिती त्यांच्या मनात आता काय विचार चालू आहे त्याशी काहीच नाही.
आणि मला एकच म्हणायचंय, तिथं कशी जबाबदारी निभवू राहिले तसेच इथं आल्यावर पण स्वतःच्या अंगावर जबाबदारी घ्या.
हा
बस मला एवढंच सांगायचंय, बाकी काहीच नाही.
हा बाकी दुसरं काहीच नाही बस.